मुंबईत आता एक महत्त्वाची बातमी. विधिमंडळ अधिवेशनाचा आजचा पाचवा दिवस आहे. कालपासून विधिमंडळाच्या नियोजित कामकाजाला सुरुवात झाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज राज्यपालांच्या अभिभाषणाला उत्तर देतील. तसंच अर्थसंकल्पामधील पुरवणी मागण्यांवर देखील आज चर्चा होणार आहे. चर्चेचा आजचा शेवटचा दिवस असणार आहे. तर आज राज्याचे अर्थमंत्री Ajit Pawar हे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल हा पटलावर ठेवणार आहेत. अक्षय कुडकेलवार आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अक्षय, अर्थसंकल्पामधील पुरवणी मागण्यांवर आज चर्चा होणार आहे. शिवाय चर्चेचा आजचा शेवटचा दिवस असेल, नेमका कसा महत्त्वाचा ठरेल आणि कोणकोणते मुद्दे समोर येतील?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं आज दोन गोष्टी घडणार आहे. एक तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्यपाल यांच्या अभिभाषणावर उत्तर देणार आहे. खरं तर कालच त्यांचं स्केड्यूल होतं भाषण, मात्र काल त्यांच्या दौऱ्यामुळे ते होऊ शकलं नाही. कोल्हापूर दौऱ्यावर मुख्यमंत्री होते. आज मुख्यमंत्री त्या राज्यपालांच्या अभिभाषणाला सभागृहामध्ये उत्तर देतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याचा दो दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा आर्थिक पाहणी अहवाल हे अर्थमंत्री Ajit Pawar आज पटलावर ठेवतील. आणि हा आर्थिक पाहणी अहवालातनं राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे, राज्या रा म्हणजे आपण आर्थिक प्रगतीकडे राज्याची वाटचाल आहे की नाही, निधी कुठे कमी पडतो, कुठे जास्त वापरला जातो, एकूणच जे काही ऑब्झर्वेशन्स असतात राज्याच्या आर्थिक परिस्थितीचे, हे आज या आर्थिक पाहणी अहवालामध्ये बघायला मिळणार आहे. गेले प सुरुवातीचे तीन दिवस आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या कारणांनी गदारोळ या विधिमंडळ अधिवेशनामध्ये झाला होता आणि अधिवेशनाचं नियोजित आणि नियमित कामकाज आहे ते त्यामध्ये व्यत्यय आला होता. कालपासनं नियोजित कामकाजाला सुरुवात झाली. काल जर आपण बघितलं तर रात्री अकरा वाजेपर्यंत विधिमंडळाचं कामकाज सुरू होतं. आज देखील नियोजित कामकाज असणार आहे. आज आपण जर बघितलं तर अर्थसंकल्प जो पटलावर अर्थसंकल्पातील पुरवणी मागण्या ठेवण्यात आलेल्या आहे, या पुरवणी मागण्यावरती विस्तृत अशी चर्चा होणार आहे. आणि यासोबतच अनेक जे काही प्रश्न प्रश्नोत्तर असतील विधान परिषद विधान सभा सदस्यांचे, ते प्रश्नोत्तराचा देखील आज अधिवेशनामध्ये समावेश असणार आहे. आज आपण जर बघितलं तर पुरवणी मागण्यासंदर्भातला शेवटचा दिवस असणार आहे त्या चर्चेचा. आणि त्यानंतर आज सात तारीख आहे आणि दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्यामुळे आजची चर्चा दहा तारखेला सादर होणाऱ्या अल्प अर्थसंकल्पाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची का मानली जाते, कारण आज सात तारीख आहे, आठ आणि नऊ या दोन दिवशी सुट्टी आहे आणि सोमवारी पूर्ण अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर आज विधिमंडळामध्ये अनिल परब यांनी काल राज्यपालांच्या अभिभाषणाबाबत एक आक्षेपार्ह वक्तव्य केलं असा आरोप सत्ताधाऱ्यांकडनं केला जातो आणि यावरनं देखील या सगळ्यात अधिवेशनामध्ये आजचं वातावरण पेटण्याची शक्यता आहे. अनिल परब यांनी माझ्यावर देखील छत्रपती संभाजी महाराजांसारखे अत्याचार झाले असं वक्तव्य देखील केलं होतं. तर कुठेतरी आता सत्ताधाऱ्यांकडनं अनिल परब यांच्यावरती त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत केली असा आरोप केला जातो आणि या मुद्द्यावरनं सत्ताधारी हे आक्रमक होणार आहे. विरोधकांच्या माध्यमातून कालपर्यंत वेगवेगळ्या मागण्या जोर धरू लागल्या होत्या. नेमकं आज विरोधक कुठल्या मुद्द्यांवरनं सरकारला घेरेल याबाबत अस्पष्टता आहे सध्या तरी.
निश्चित. आणि काल या सगळ्या मुद्द्यांवरनं बराच दोन्ही सभागृहामध्ये गदारोळ झालेला होता.
ऋतुजा.
मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात उत्तर द्यावं अशी मागणीही करण्यात आलेली होती आणि त्याच मागण्यांच्या संदर्भात आज देवेंद्र फडणवीस काही बोलतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.